हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं अमिता's फॅशन या चॅनेलवरती. मी अमिता घेऊन येत आहे तुमच्यासाठी एक छोटासा लॉग व्हिडिओ, त्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता हा जो ब्लाऊज आहे ना तो माझा शिवून झालेला आहे आणि डेली यूजवरचा ब्लाऊज आहे हा. डेली यूज त्यांना साडी करायची होती आणि त्यावरचा हा ब्लाऊज त्यांनी शिवायला दिला होता. तर ही साडी आहे ना, म्हणजे साडीचं कापड आहे व्यवस्थित, पण ब्लाऊज पीस इतका कमी होता की जवळजवळ मला या ब्लाऊज पीसामध्ये हा ब्लाऊज बसवणं खूप कठीण गेलं. बघू शकता तुम्ही, कारण याला मी पायपिंगलाही वेगळं कापड लावलेलं आहे आणि हुकपट्टी लुकपट्टी ह्यालाही वेगळं कापड लावलेलं आहे. तर हे आणि शिवाय जी बाही शिवलेली आहे ती पण शॉर्ट बाही आहे, साडेचार इंचाची बाही. तर बाहीलाही मला खूप जॉईंट लावावा लागला आहे. तर असे हे ब्लाऊज पीस साडीमधून काढलेला होता आणि अशा पद्धतीचे साड्या कस्टमर आपल्याकडे घेऊन येतात आणि त्याचा टेलर लोकांना खूपच त्रास होतो, कारण एखाद्या ब्लाऊजवर वर्क या पद्धतीचं असतं किंवा त्यावर त्यावरचं कापड किंवा त्या ब्लाऊज पीसाचं कापड खूप कमी असतं. तर अशा पद्धतीचे जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये जाता साडी ब्लाऊज खरेदी करण्यासाठी, तर तेव्हा तुम्ही जी साडी तुम्ही घेणार आहात ती एकदा उघडून बघत जा. पूर्ण साडी उघडायची, ब्लाऊज पीस बघायचा, त्यातला ब्लाऊज पीस वर्कचं वरती जे काही वर्क असतं, कधी कधी स्टोन वर्क असतं, कधी लेस वर्क असतं, कधी लेस लावलेली असते, कधी त्याला किनार असते, तर ती किनार व्यवस्थित आहे की नाही, आपले दोन्ही स्लीव्ज बसणार का त्यात, किंवा कधी कधी काय होतं एका स्लीव्जला ते स्टोन येतात किंवा एका स्लीव्जला ते स्टोन येऊ शकत नाही, कधी पाठीवर डिझाईन असते तर कधी हातावर डिझाईन नसते. असे बरेच प्रॉब्लेम असतात जे आपण बघत नाही आणि डायरेक्टली साडी आवडली म्हणून ती खरेदी करतो आणि मग ती घेऊन येतो आणि मग ती शिवायला जेव्हा आपण टेलरकडे नेतो तेव्हा त्या ब्लाऊज पिसामध्ये काय काय प्रॉब्लेम असतात ते आपल्या लक्षात येतात आणि मग त्याचा खूप त्रास, प्रचंड त्रास हा टेलर लोकांना होत असतो. कारण अशा पद्धतीचे ब्लाऊज शिवायचं म्हणजे त्यामध्ये एक तर टेलर टेलर लोकांचा बराचसा वेळही जातो आणि असे जे ब्लाऊज असतात ना त्यांना खूप म्हणजे मेहनतही लागते आणि त्याच्यामध्ये डोकंही खूप चालवावं लागतं. कधी कधी त्यावरचं गळ्याचं वर्क वेगळं असतं, गळा मोठा असतो, बारीक असतो, मग ते त्या पद्धतीने ते ब्लाऊज शिवायला लागतात. मग एक काम करत जा तुम्ही, जेव्हा पण मार्केटमधून तुम्ही या पद्धतीच्या साड्या घेणार तेव्हा पहिल्यांदा ती साडी उघडून बघत जा आणि मग त्यातला ब्लाऊज व्यवस्थित आहे की नाही तरच ते साडी खरेदी करत जा. काय काय कस्टमर असं करतात की साडी आवडली म्हणून घेऊन येतात, घरी ठेवतात चार पाच दिवस किंवा आठ दिवस घरी राहते, नंतर आपण ती शिवायला टाकतो जेव्हा आपल्याला गरज असते आणि तेव्हा मग आपल्याला समजतं त्या ब्लाऊजचा एवढा प्रॉब्लेम आहे आणि मग तेव्हा कुठलाही दुकानदार आपल्याला ती साडी परत करणार नाही, कारण एवढ्या दिवस आपण ती घरी ठेवलेली असते. म्हणून शक्यतो जेव्हा पण तुम्ही साडी ब्लाऊज खरेदी करता तेव्हा साडी ब्लाऊज निदान एकदा तरी उघडून बघत जा, त्यावरचा ब्लाऊज कशा पद्धतीचा आहे तेही उघडून बघत जा आणि मगच ती खरेदी करत जा.
तर इथे मी शिवायला घेतलेला आहे ब्लाऊज. त्या ब्लाऊजचा तुम्हाला तर प्रॉब्लेम सांगितला, खूप त्रासदायक झाला, खूप वेळ गेला मला ते जॉईंट बसवण्यामध्ये. त्यानंतर हा एक ब्लाऊज होता, तो एकाच कस्टमरचे हे चार ते पाच ब्लाऊज होते, त्यापैकी हा ब्लाऊज मला द्यायचा होता आणि हा खूप मल्टी कलरमध्ये होता आणि ह्याचं अस्तर माझ्याकडे नव्हतं. मग म्हटलं का चला हे अस्तर माझ्याकडे आहे म्हणून मग मी हे अस्तर त्याला लावलं आणि हा ब्लाऊज तयार केला. बोटनेक ब्लाऊज आहे फ्रंट आणि बॅकला, आणि बॅकला हा या पद्धतीचं डिझाईन केलेलं आहे ब्लाऊज. आणि जो मी आधी दाखवला आहे तोही ब्लाऊज मीच शिवलेला होता आणि तो त्यांना अगदी परफेक्ट बसत होता म्हणून तो त्यांनी मला मापाला दिला होता. तर हा ब्लाऊज पूर्ण आपला शिवून झालेला आहे. फ्रंट आणि बॅकला बोटनेक आहे आणि फ्रंटला पूर्ण पॅक आहे. मा पाठीमागे मी हुक केलेले आहेत. तर कशी वाटली ही ब्लाऊज डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर जास्तीत जास्त.